तर मुख्यमंत्री दौरे करण्यात व्यस्त असल्याची टीका संजय राऊतांनी केली आहे. फडणवीस भाजपचे ब्रँड अँबेसेडर असल्याचंही राऊतांनी म्हटलंय आणि टोला लगावलाय. तर दुसरीकडे पद वाचवण्यासाठी दिल्लीत जावं लागतं अशी टीका राऊतांनी धनंजय मुंडेंवर केली आहे.
Devendra fadanvis हे महाराष्ट्र वाऱ्यावर टाकून नेहमीच फिरत असतात. आधी डावोसला होते, आता दिल्ली प्रचारासाठी गेले आहेत, उद्या अन्य कुठे जातील. आपण महाराष्ट्राची काही जबाबदारी आपल्या शिरावर पडलेली आहे हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. पण आता असं आहे की शेवटी ते स्टार प्रचारक आहेत. महाराष्ट्रात त्यांच्या पक्षाने जागा जिंकलेल्या आहेत, त्याचे श्रेय फडणवीसांना मिळत आहे. आणि महाराष्ट्राचाच फॉर्म्युला दिल्लीत वापरला तर प्रचार न करताय भाजप जिंकेल. फडणवीसांना जायची गरज नाही. महाराष्ट्रातल्या विजयाचा फॉर्म्युला आणि पॅकेज जर त्यांनी दिल्लीमध्ये वापरायचं ठरवलं असेल तर प्रचार कशाला पाहिजे? भाजपला प्रचार करण्याची गरजच नाही, बूथवर जायची गरज नाही. पण दिल्ली हे लहान राज्य आहे, केंद्रशासित आहे, त्याच्यामुळे कदाचित ते दयाबुद्धीनं वेगळा विचार करू शकतात. आता मी कसं काय सांगू त्याच्यावर? आपलं आपलं पद वाचवण्यासाठी शेवटी त्यांना दिल्लीतच जावं लागतं. अजित पवार गटाचे ते मंत्री आहेत, पण खुलासा द्यायला कुठे जावं लागतोय तर दिल्लीमध्ये अमित शहाकडे. त्यांच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मुंबईत आहेत किंवा बारामतीत आहेत किंवा पुण्यात आहेत बसलेले, पण त्यांचा पक्षाचा मंत्री खुलासा देण्यासाठी दिल्लीत जातोय. ही महाराष्ट्राची अवस्था आहे.